नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधान ही सध्या वीण दोघांतली तुटेना या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र मालिका आणि चित्रपटांव्यतिरिक्त तेजश्रीच्या वैयक्तिक आयुष्याचीही प्रचंड चर्चा होत असते. एका हिंदी चित्रपटातील तिचा एक किसिंग सीनही प्रचंड गाजला होता. तिने बबलू बॅचलर या चित्रपटामध्ये अभिनेता शर्मन जोशीसोबत काम केलं होतं. या चित्रपटामध्ये तिने एक किसिंग सीन दिला होता. या किसिंग सीनमुळेच ती प्रचंड ट्रोलही झाली होती. मात्र आता एका मुलाखतीत तिने या सीनसाठी सुरुवातीला आपण तयार नसल्याचं सांगितलं होतं. याबाबत बोलताना ती म्हणाली, सुरुवातीला मला स्वतःलाच या किसिंग सीनसाठी तयार होण्यासाठी कष्ट घ्यावे लागले. मी या सीनसाठी कशी तयार झाले हे मलाच माहीत आहे. जेव्हा मी या सिनेमाची पटकथा वाचली तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा सीन चित्रपटासाठी खूपच गरजेचा आहे. फक्त प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी आम्ही ते केलेलं नव्हतं. फक्त प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी आम्ही ते केलेलं नव्हतं. त्यासोबतच सीन करताना त्याने मला खूप सांभाळून घेतलं. किसिंग सीनच्या बाबतीत मराठी आणि बॉलिवूडमध्ये फरक करू नये. तुम्ही मुळात व्यावसायिक असायला हवं. पुस्तकाचं कव्हर पाहून तुम्ही पुस्तकाला जज करू शकत नाही, असे अभिनेत्री तेजश्री प्रधान म्हणाली. तर अभिनेत्री तेजश्री प्रधान तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा.